जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तीस मे दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला दोनशे रुपयापासून तर पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला. टोमॅटोचा हंगाम यावर्षी काही अंशी जास्त पडलेल्या पावसामुळे अडचणीमध्ये आलेला आहे. टोमॅटोवर काळे ठिपके पडणे, टोमॅटोच्या झाडाची पानं क्रॅक होणे, फळं क्रॅक होणे, टोमॅटोची पानं म्हणजे वाकडी होणे याचं प्रमाण जास्त वाढलेले आहे. काळे ठिपके पडल्यामुळे बरीचशी टोमॅटो लोकांना फेकून द्यावी लागतात. तीस मे दोन हजार पंचवीस रोजी अथर्व, विरांग, साऊ बासष्ट बेचाळीस ह्या जातीच्या टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला आपण पाहूया. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, जेणेकरून प्रतवारी चांगली राहील आणि त्याचे पैसे देखील अधिकचे मिळतील. व्यापारी बांधवांना एक विनंती आहे, आपण माल पाहून घ्या आणि माल घेतल्यानंतर गाळ्यावर माल आल्यावर शेतकऱ्यांना बाजारभाव देताना हिचकिच करू नका, अशी देखील विनंती आहे. तीस मे दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव नेमका काय मिळाला पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठलं गाव?
साखर मांडवा.
किती टोमॅटो?
आहेत दोन एकर.
दोन एकर. कुठल्या जातीचे आहेत?
साऊ.
साऊ. आज काय बाजारभाव आहे तीस मेला?
आज साडेपाचशे सहाशे रुपये साऊ.
साडेपाचशे सहाशे. आणि कमीत कमी?
कमीत कमी चारशे.
पावसाचा फटका?
भरपूर आहे.
एकरी उत्पादन?
काय आता जास्त झाल्यावर नुकसान होणारच आहेत ना आता उत्पादन काय.
सकाळी किती वाजता येतात?
सकाळी आम्ही स सात वाजता निघतो घरून.
सकाळी सातला. काय मार्केटबद्दलच्या काय सूचना, काय करायला पाहिजे, काय बदल?
काय नाही, चांगले आहे. काय नाही बदलता, चांगले आहे.
व्यापाऱ्यांकडनं सहकार्य मिळतं?
काहीच अडचण नाही.
इथे जेवणाची पण व्यवस्था आहे बरं का.
असं ना.
हो, जर माहिती घ्या, जेवण चांगलं, म्हणजे मी त्यांची बाजू घेतो असं नाही, पण जे आहे ते तर लोकांपुढे गेलं पाहिजे. चला, काळजी घ्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
अ, नांदूर खंदरमाळ.
किती आहे टोमॅटो?
टोमॅटो आहे ते साडेतीन चार हजार काडी.
क्षेत्र किती?
सतरा अठरा एकोणीस गुंठे.
किती निघतात?
हे तर पंचवीस तीस नवीन चालू झालं.
कितवा तोडा आहे?
दुसरा.
काय एकरी खर्च किती येतो?
एकरी एकरी अ, पन्नास साठ हजार कमीत कमी हो.
आज तारीख तीस तारीख आहे, तीस.
हा.
काय बाजारभाव मागताय?
इथं दोनशे अडीचशे आम्ही दिले दोनशे चाळीसने.
कुठल्या जातीचे?
अथर्व.
अथर्व. भाऊ नमस्कार हो.
नमस्कार.
काय टोमॅटो बाजारभाव?
अडीचशे दोनशे पाचशेपर्यंत.
अडीचशे दोनशे पाचशे. विरांग, अथर्व?
विरांग विरांग नाहीच आता सध्या.
अच्छा, विरांग संपली. मग कुठले आहेत?
अथर्व.
अथर्व. दुसरे साऊ?
साऊचं काय असंच आहे पाचशेपर्यंत.
ते चॅम्प?
नाही, मग दुसरा मालच नाही, अथर्वचे शक्यतो जास्त आहे.
दुसरं अथर्व जास्त. बरं, काय फटका पावसाचा?
पावसाचा लय ना फटका.
काय काय प्रादुर्भाव झालाय?
किराक चिराटले, करपे बिरपे वाढलेच ना वातावरण.
अच्छा, माल चिरटला.
नुकसान लय.
काय फळगळती, फुलगळती?
काळे टीक आले. हा हा, मग डावणी आलीच ना फुलांची.
अच्छा, डावणी आली. बरोबर. भाऊ नमस्कार, काय भाव मागतायत?
या साहेब बघा. नमस्कार. काय दोनशे रुपये मागा देता हो
दोनशे रुपये. कुठून आले?
पिंपरी वेंडार.
पिंपरी पेंढार.
हम्म.
किती टोमॅटो आहेत आज?
आहे सहा बारा बारा कॅरेट आहे ते तिघा जणांचे.
क्रेट किती आहेत क्रेट?
पहिला सोडा आहे.
अच्छा, लागवड किती?
लागवड आता माझी एक एकर आहे, यांची एक एकर आहे.
एकरी खर्च किती येतो?
आतापर्यंत दीड लाख रुपये आलेला आहे.
एक दीड लाख रुपये.
अजून तुडी आताच चालू झालेली.
दादा काय किती खर्च येतो?
अहो, काय एक लाख रुपये गेले, काय सांगायचं.
सध्याच्या बाजारभावाने शेती परवडते का?
आणि शेतकरी काय बाजारभाव आणि या ते पावसाने पण हे केले, पावसाने पण, तरी
आता कसे परवडत?
पावसाच्या प्रादुर्भावाने, पावसामुळे टोमॅटोला कुठला कुठला प्रादुर्भाव झाला?
पण आता उघडल्यामुळे ते थोडं बरं आहे बा.
व्हायरस कुठला आला?
व्हायरस खरडा झाला, चिरटा झाला,
खरडा झाला, चिरटा झालाय, खरडा चिरटा, अजून अं, तिरंगा आला, त्यामुळे मग जरा बाजारात
तिरंगा आला,
अक्सा वाढला जरा.
अच्छा, आक्सा पण वाढला.
आक्षा पण वाढला.
आता सध्याचे बाजारभाव मिळतो त्याच्यामध्ये शेती परवडते?
अहो नाही ना, शेती काय परवडते तुम्हाला काय सांगायचे.
आता दोनशे रुपयाने कसे परवडत? दीड लाख रुपये खर्च.
सकाळी किती वाजता आले?
आलो पावणे नऊ वाजता.
अच्छा, पावणे नऊ वाजता.
थोडा उशीर झाला यायला पण अं, जाऊ का मी?
आता व्यापारी काय भाव मागतात?
दोनशे रुपये ना. आता एक जण अडीचशे रुपये म्हणत होता, पण आमची
दोनशे रुपये नाही. हे मागे व्यापारी का शेतकरी?
शेतकरी काय सांगायचं.
आम्ही म्हणतोय तीनशे दे, आपण आता काय अजून कोणी येईना जवळ.
हो, मी चौकशी करतो, कुणीतरी व्यापारीकडे पाठवू आपण ना.
आता सकाळी गेले चारशे रुपयाने आमच्या इथले. आम्हाला थोडा उशीर झाला, पण अर्धा तास.
चारशे. ते कुठल्या जातीचे होते? अथर्व बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस बासष्ट बेचाळीस.
तुमची बासष्ट बेचाळीस. सध्या अथर्वला जास्त बाजार आहे ना?
नाही, आज सर्व पण आहे याच रेंजमध्ये संपते, जास्त काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा.
आता आम्हाला थोडा उशीर झाल्यामुळं फक्त अथर्व.
भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. लांडेवाडी.
लांडेवाडी. किती टोमॅटो?
टोमॅटो आहे चाळीस एक झाड आहे.
चाळीस जाळी. काय भाव मागतायत?
काय की लई कमी आहे दादा, प- डाय अडीचशे दीडशे त्यांच्या मनानुसार लावतात.
कुठल्या जातीचे?
साऊ जाते.
काय एकरी खर्च किती येतो?
एकरी भरपूर येतो, लाख रुपये तर असंच होतो.
लाखापेक्षा जास्त येतो.
हां.
पावसाचा फटका
ती पावसाने तर माल गेले निम्मे शिम्मे तसंच गेले.
काय काय झालं?
चिलटा पडतो, डाग पडतो आणि वारीने आदळापट सऱ्या पडतात. ते उचला आदळापट कॅरेटा काढा, एवढी मेहनत करून बी बाजार नाही बा मार्केट.
नारायणगावच्या मार्केटबद्दल काय सूचना?
सूचना एवढीच की व्यापारी लोकांनी ना मनमानी करू नये, शेतकऱ्यांचा बी थोडा ऐकावा.
इथे काय मनमानी होते?
एक जण येतोय दोनशेने मागतोय, एक दुसरा येतोय दीडशेनेच मागतोय, परत तिसरं, म्हणजे सगळी त्यांचीच लिंक असते.
जसे अच्छा लिंक असते.
हां, चार चार पाच पाच व्यापारी असते त्यांचेच. एक जण मागून आला का दुसरं येऊन परत कमी मागतो, तिसरं येऊन थोडं वीस रुपये वाढितो.
तुमचा कितवा तोडा आहे? कितवा तोडा आहे?
आमचा आता स- चौथा पाचवा तोडा आहे. हो.
किती क्रेट निघाले आतापर्यंत?
आतापर्यंत पावसाचे आणि गे गेले शंभर एक गेले आतापर्यंत. पावसाने माल जुळले नाहीत.
अजून किती निघतील?
अजून शंभर एक निघन.
शंभर एक निघेल.
हम्म.
भाव एक देते इथं आणि तिकडे गेले म्हणते नाही असा खराबाच आहे, हेच आहे, दहा कॅरेट सोडू द्या, पाच कॅरेट सोडू द्या.
पण एक लक्षात घ्या, म्हणजे गैरसमज नको, समजा आपण जे क्रेट भरतो ते क्रेटचं बावीस किलो वजन पाहिजे.
हां
जर खाली टोमॅटो खराब असतील तर व्यापारी आपलं
हां. अहो शेतकरी माणूस आहे म्हणलं लेबर असले एक दोन खराब येणारच ना. सगळे त्यांना कमी भावात लागते आणि चांगले लागते, हे कसं काय होईल?
एखाद दोन ठीक आहे, व्यापारी काय म्हणतात?
व्यापारी काय कमी भावात मागते चांगला माल.
तुम्ही कुठून आले?
आम्ही नेवाशेवरून आलो.
किती टोमॅटो आहेत?
ते एकशे चाळीस जाळे आणलेले आहे, त्याच्यातले बाकीचे दोन नंबर वीस कॅरेट आहे, बाकीचे सगळे एक नंबर कॅरेट.
लागवड किती?
लागवड चार एकर आहे.
चार एकर. एकरी खर्च किती येतो?
एकरी काय लाख रुपये, दीड लाख रुपये जसं आपण.
आता एवढ्या लांब विक्रीला आणायला परवडतं?
हा मग आता काय करता, मार्केट जे हिशोबाने आणावं लागते.
मग तुम्ही आले कुठून? नेवाशावरून.
नेवाशेवरून मार्केट आहे ना संगमनेर तिकडे.
तिकडे मार्केट नाही? अच्छा, मग तिकडे एवढं चांगली मार्केट नाही का?
हा हा.
मग इथले तुम्हाला काय योग्य वाटतं, काय सूचना आहे?
नाही काय योग्य नाही, मार्केट चांगलंच आहे.
अच्छा, मार्केट चांगलं आहे,
हां हां. मालाला चांगला भाव भेटतो, पण काय झालं काही काही व्यापारी काय करते, इथून ठरीते एक, तिकडे गेलो एक बोलते आमचा मॉललाच न्यायचा आणि इकडे न्यायचा.
चांगला भाव. हा, म्हणजे जो बाजारभाव ठरवला तो दिला पाहिजे.
हा हा.
इथे जेवणाची व्यवस्था माहिती आहे का?
नाही नाही.
इथे जेवणाची व्यवस्था आहे बरं का.
ठीक आहे ठीक.
चला, काळजी घ्या.
हो हो.
महाराज नमस्कार.
नमस्कार साहेब.
आज तीस मे दोन हजार पंचवीस, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
बरोबर. आज बाजारभाव अ, चांगला माल जो आहे म्हणजे क्वालिटी एकदम खास, तो पाच ते ते सहाशे रुपयापर्यंत आहे. आणि जो अ, पावसामुळे खराब झालेला माल आहे, ज्याचा सहावा सातवा तोडा आहे, त्याला साडेतीनशे चारशे रुपये बाजार भेटतोय. आणि ज्याचे लाचच्या अ, म- म्हणजे दोन तीन तोडे शिल्लक राहिलेले आहेत त्याला दोनशे ते तीनशे रुपये बाजारभाव भेटतोय.
पावसाचा काय फटका बसतो?
पावसाचा फटका बसतो नाही, पावसाचा फटका बसून गेलेला आहे साहेब, बसलाय.
बसलायच. अच्छा,
म्हणजे जिथं बाबा हजार कॅरेट शेतकरी मार्केटला आणणार होतो तो आता लईतले चार पाचशे मार्केट चार पाचशे कॅरेट मार्केटला आणू शकतो. जेव्हा शेतामध्ये शंभर कॅरेट तोडली जातात त्याच्यामधली आज साठ कॅरेट फेकून दिली जातात आणि चाळीसच कॅरेट मार्केटला आणली जातात. एवढी परिस्थिती भयान झालेली आहे शेतकऱ्यांची.
आता अथर्व, विरांग, साऊ,
भरपूर मोठा फटका बसला. हां हां
चॅम्प जास्त बाजारभाव कुठल्या जातीला?
हां. आता विरांग संपले साहेब, सीजन संपलं विरांग.
विरांग संपले,
आता साऊ आणि अथर्व आणि चांप आहे आणि बासष्ट बेचाळीस आहे. तर बासष्ट बेचाळीस तर चांप ही नवीन आलेली व्हरायटी आहे, ती जास्त काही मार्केट नाही.
बासष्ट बेचाळीस.
पण बासष्ट बेचाळीस आणि अथर्व याच्या या तुलनेमध्ये तर अ, अथर्वला मागणी जास्त आहे.
अथर्वला जास्त मागणी.
हो, मागणी जास्त.
रोगांचा प्रादुर्भाव म्हणजे कुठली जात रोगांना जास्त बळी पडते?
हम्म. साहेब हे बघा, अ, रोगांना बळी पडणारी अ, जात म्हणण्यापेक्षा अ, ज्या कंपन्या आहेत त्या अ, वातावरणावर म्हणजे उन्हाळ्यात वेगळी आहे, पावसाळ्यात वेगळी आहे.
कुठल्या जातीला हे वातावरण सूट होतं?
हे हे जे आताचं आहे आत्ताचं वातावरण, आता हे जे मार्केटला माल येतो तो फेब्रुवारी मार्चच्या लागवडीचा येतोय. त्यावेळेस बासष्ट बेचाळीस आणि अथर्वच लावली जाते, त्यावेळेस आर्यमान लावली जात नाही, कारण आर्यमान ही पावसाळ्यामध्ये अ, उन्हाळ्यामध्ये डेव्हलपच होणार नाही. त्याच्यामुळं आता अथर्व आणि बासष्ट बेचाळीस, पण बासष्ट बेचाळीसला गळीत खूप आहे, आणि अथर्वला गळीत कमी, पण अथर्व ही व्हरायटी अशी आहे का ही टॉप टू बॉटम एक साईज येते आणि अथर्व ही काय करते, खूप फळं देते, पण ती लवकर तोड्यामध्ये संपून जाते आणि अथर्व लॉंग टाईम चालणारी व्हरायटी आहे.
नमस्कार.
हा, नमस्कार साहेब.
टोमॅटो कुठले आणले होते आज?
आज अथर्व होती.
अथर्व. काय भाव गेले?
हां, ऐंशी जाळी, पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
हो.
आज जास्तीत जास्त बाजारभाव किती आणि कमीत कमी बाजारभाव काय मिळाला?
आता कमीत कमी बाजार सत्तर रुपयापासून माल आहे.
सत्तर रुपयापासून.
सत्तर रुपयापासून माल आहे. पन्नासला पण असेल एखादं, तर पाचशे रुपयापर्यंत आमच्या हिशोबाने आहे.
पावसाचा फटका?
पावसाचा फटका भरपूर आहे. पावसाचा फटका, काळे डाग वगैरे.
पावसाने नुकसान झालं.
हां, काळे डाग वगैरे.
आता एकरी उत्पादन घटलं.
हो, शंभर टक्के.
आता किमान एकरी किती क्रेट निघाले पाहिजे टोमॅटोचे?
आता जर निघाले असते सतराशे अठराशे, तर आता कमीत कमी हजार कॅरेट आले ते आठशे नऊशे कॅरेट.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज तीस मे दोन हजार पंचवीस, टोमॅटोला बाजारभाव काय होता?
आज सुपर माल विकलेत अं, सहाशे सातशे रुपये अथर्वचे. आवक पण चांगली होती आज बाजारात. थोडंसं वातावरण म्हणजे चांगलं झालं.
उघडीप मिळाल्यामुळे.
हो.
आणि विरांग,
विरांग आता बऱ्यापैकी म्हणजे दिसतच नाही. थोडंफार दहा वीस टक्के विरांग राहिले आता बाजारात. आता विरांगचं थोडंसं डिमांड कमी होत चाललंय दिवसेंदिवस.
साऊ,
साऊ आहे बाजारात. साऊ विकते तीनशे चारशे रुपये.
चॅम्प
चांप दोनशे तीनशे रुपये. चांपचं काय आहे माहिती आहे का, चांप नरम पडतंय थोडंसं, व्हरायटी व्हरायटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे.
अजून कुठले जातील?
चांप अथर्व बासष्ट बेचाळीस नवीनमध्ये तेच.
बासष्ट बेचाळीस काय भाव झाले?
बासष्ट बेचाळीस अडीचशे तीनशे असं चामसारखंच.
आता कमीत कमी बाजारभाव आज शंभर दीडशेच्या आसपास, जास्तीचा बाजारभाव तुम्ही सातशेच्या आसपास म्हणाले, दोनशे ते सातशे.
दोनशे ते सातशे रुपये. हो.
बाजारभाव वाढतील का टिकून राहतील?
बाजारभाव असेच टिकून राहतील आणि अं, वाढतील पण. आता काय आलं, हे जुने माल थोडेसे आता संपतील. बऱ्यापैकी माल संपले आता ह्या पावसामुळे. आणि काय आलंय की प्लॉटवरती सगळीकडे काळ्या डागाचा खूप अभाव आहे, त्याच्यामुळे माल कमी पण येतील, त्याच्यामुळे बाजार राहतील असा एक अंदाज आहे. आणि आता बँगलोर पण चालू आहे, ते माल पण तितके पास नाही होत बँगलोरचे.
आता तुम्ही एक शेतकरी पुत्र आहे पण व्यापारी पण आहे.
हो.
शेतकऱ्यांची तक्रार अशी असते की तुम्ही तिथे माल घेता, ज्यावेळेस खाली करायला नेता ठरवलेला बाजारभाव खाली करताना देत नाही, अशी लोकांची तक्रार असते.
हम्म. हम्म.
आणि निवड करायला सांगतायत, माल खराब आहे, सडलेला आहे, अशी तक्रार होते.
आता अं, आता इथे शेतकरी आहेत, तुम्ही त्यांना विचारू शकता, ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने ती गोष्ट सांगतील नक्की काय.
वस्तुस्थिती नेमकी काय? काय नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
वाणी साहेब, काय झालंय, गेले पंधरा दिवसापासून पाऊस चालू आहे. प्लॉट आधी जे पंधरा दिवसापूर्वी माल होते ते एकदम चॅम्पियन माल होते. पाऊस चालू झाल्यानंतर तीन दिवस जो लगातार पाऊस पडला आपल्याकडं, त्यानंतर स्क्रॅचिंगचं प्रमाण जास्त वाढलं. ऊन पूर्णपणे गेलं होतं, त्याच्यामुळे डिस्कलरचे प्रॉब्लेम जास्त आले. आणि श- शेतकऱ्यांनी निवड केलीच पाहिजे, कारण माल आपण जो दाखवतो अ, त्याच्यावर भाव ठरला जातो. परंतु काही जाळे असे येतात की माल इकडे तो निघत नाही, स्क्रॅचेस येतात.
सुरुवातीला चांगला माल दाखवला जातो आणि आतमध्ये थोडासा लेबरकडनं निवडताना ठीक आहे, आपण सोयीचा अर्थ काढू.
हो, म्हणजे शेतकरी का मुद्दामून करतो असंही काही नाही, पण हा, आणि निवड करायला महिला असतात, महिलांकडे निवड त्या पद्धतीची होत असे.
हा, लेबरकडनं
म्हणजे शेतकरी काय करतो, एक दोन पैसे आपले कुठेतरी वाढले पाहिजे, हा त्याचा एक प्रामाणिक हेतू असतो. आणि व्यापारामध्ये आता घोलप भूषण शेठ आहेत, माल चोख परतून घेतात, पैसे जास्तीचे देतात, पण मग जो माल दाखवलाय तोच माल जर गाळ्यावर खाली झाला तर ते पैशाला घासघीस करत नाही.
टोमॅटोला काय कडता वगैरे लावत नाही ना?
नाही काढत्याची काय आपल्याकडे ती सिस्टम नाही काढतात नाही.
नाही नाही, म्हणजे माल खराब आहे म्हणून चला पाच क्रेट कमी.
समजा शंभर कॅरेट तुमचे आलेत आणि जर प्रत्येक कॅरेटमध्ये दोन आणि तीन किलो जर तुम्हाला स्क्रॅचेसचे माल निघाले तर मग तिथं थोडी तरी शेतकऱ्याला ॲडजस्टमेंट करावी लागते. म्हणजे तो एक सर्वसामान्य धर्म आहे की जो तुम्ही जो माल दाखवलाय तोच माल जर निघाला, हा
तो बदला आमचा पुढे जात नाही ना, तो बदला शेवटी पुढे जाणार नाही ना, तो काय आम्हाला इथं फेकूनच देणं आहे. समजा शेतकऱ्याने जर त्याच्यात जर थोडंफार ब्लास्टिंगचे माल आले, मग बॉईल होतात ते माल, ते बॉईल आले तर ते आम्हाला शेवटी काढून फेकूनच देणं ट्रॅक्टरमध्ये, ते माल पुढे जात नाही ना, त्याचे आम्हाला पैसेच घडत नाही ना, त्याचा आम्ही देणार काय असं होतं ना.
आता आपण ज्या बाजारभावाने खरेदी करतो ते क्रेट क्रेटसह बावीस किलो पाहिजे, प्रत्यक्षात ते कमी जास्त असतं.
हो हो, कॅरेटसह बावीस किलो. हां, समजा क नाही कमी जास्त नाही, काय माहिती का, जे शेतकरी प्रॉपर म्हणजे टोमॅटोचं हे करतायत आत्ता, जे नवीन शेतकरी ते आणत नाही, पण जे जुने शेतकरी आहेत त्यांच्याकडे घरोघर काटे आहेत, प्रत्येक जण काटा करूनच माल आणतो. बावीस किलो बावीस दोनशे रात्रीचा काटा झालेला असतो प्रत्येकाचा. आणि त्याच्यात काय होतं, काही काही शेतकरी असे असतात नवीन, म्हणजे त्यांच्याकडे बाया असते ना, आता पावसाच्या याच्यात गडबडीत लोक काय करतात की माल भरताना माल थोडेसे उन्नीस वीस भरले जातात आणि ते इथं आल्यानंतर मोंढ्याचं कॅरेट एकदम पुसून वगैरे दाखवणार नाही, एकदम भारी आहे असं. इथं आल्यानंतर ते निघतं वेगळं, म्हणजे वेगळं निघाल्यानंतर व्यापाऱ्यांचा त्याला नाईलाज असतो, एकतर ते त्या भावात चालत नाही, भाव कमी केल्यानंतर शेतकऱ्याला काय वाटतं की आमचा बाजार व्यापारी कमी करतोय मग ते चालतंय. पण काय असतं, गाड्या आल्यानंतर शेतकऱ्या व्यापाऱ्याला पण काय वाटतं आपल्या गाड्यावरून गाडी गेली नाही पाहिजे, शेतकऱ्याला वाटतं आमची गाडी बाजारात गेल्यानंतर कमी भाव खपल, म्हणजे एक थोडंसं सगळे ॲडजस्टमेंट करून ते करायला लागतं, त्याचा ताळमेळ घेऊन.
ताळमेळ ठेवायला.
आणि काय होतं, माल जो आहे तो आहे तसा निघाल्यानंतर आम्ही दुसऱ्या वेळी गेल्यानंतर त्याला बाजार आम्ही टाईटच देतो. आता संदीप दादांची गाडी आहे तर यांची आम्हाला गॅरंटी का बाबा यांचा माल चांगला नाही तो, यांचं बावीस किलो भरती असते. आता हे रात्रीचं बावीस दोनशे भरून आणतात का, तर शंभर ग्रॅम दीडशे ग्रॅम त्याचं वजन घटलं जातं टोमॅटोचं. मग ते भरून आणल्यानंतर आम्हाला त्यांना बाजार द्यायला काय वाटत नाही. तर यांचा माल मी आज सहाशे एक रुपयाने माल घेतला त्यांचा, ते योगेश घोलप आहेत, त्यांचे अथर्व होता,
कुठल्या जातीचे होते, किती क्रेट होते?
मी यायच्या आधी गाडी गाळ्यावर लागलेली होती. म्हणजे व्यापार
ते आल्यानंतर त्यांचे बाजार लिहिले जातात.
आता तुम्ही शेतकरी म्हणून एक प्रश्न, आता तुम्ही व्यापाऱ्याच्या गाळ्यावर बसले म्हणून विचारतो, म्हणजे राग नका म्हणू, काय व्यापाऱ्यांबद्दल तुमचं नेमकं मत काय?
बरोबर
ऑल ओव्हर व्यापारी योग्य प्रकारे बाजारभाव मिळतो का?
नाही आता नाही, कसं आहे वाणी साहेब, आता प्रत्येकजण धंद्याच्या हिशोबाने बसलेला आहे, प्रत्येकाने एक फ्री हँड आपला ठेवलेला आहे राखून. आणि का नाही ठेवू, त्यांनाही बिझनेस आहे. उद्या बाजारात आज समजा सहाशे रुपये इथे कॅरेट घेतले त्यांनी, पुढे जाऊन मार्केटमध्ये तिकडे जर डाऊन झालं तर कधी कधी यांना लाख लाख रुपये गाडी तुटले आहेत भूषण शेठ.
पाऊस चालू असताना माल कोरडे होते त्यावेळेस भाव वेगळे होते. पाऊस पडलाय आज, मुंबईला जे ज्या स्टेशनला हे माल भरतात तिथं ती रेंज होती, परंतु ओले माल गेल्यानंतर ती रेंज कंटिन्यू राहील असं नाही. तर मग त्यावेळेस जर शंभर श हा माल शिलकीला राहतात आणि शंभर शंभरनी जर तिकडे तुटले तर मग गाडीमध्ये पण मोठा लॉस आहे.
माल शिल्लक राहतात ना ओले माल.
मग जसा लॉस पण आहे तशी गाडी दोन दोन लाख रुपये त्यांना मिळालेले आहेत. म्हणजे ती पण कदर त्यांनी शेतकऱ्यांची ठेवली पाहिजे. शेतकऱ्यांना शेवटी शेतीधंदा आज अडचणीत आलेला आहे. तुम्हाला लेबर आहे, तुमची प्रोडक्शन कॉस्ट वाढलेली आहे. सर्वांचा जर ताळमेळ केला तर आज मी तिला तीनशे रुपये इथे प्रोडक्शन कॉस्ट आहे आपल्याला मार्केटला आणायला, आणि मग इथं आणून जर दोनशे रुपयाने कॅरेट गेल्यावर शेतकऱ्यांनी घरी काय न्यायचं? हा एक ज्वलंत प्रश्न आहे आज आपल्या सगळ्यांसमोर. तर मग तो पण व्यापाऱ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. व्यापारी न्याय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतात. आता काही व्यापारी उन्नीस वीस आहेत असे, इथं एक बा बाजार ठरवला आणि तिकडे जाऊन कचकच करायची, तर मग तसं झालं नाही पाहिजे. व्यापार कमी मार्केट कमिटीचं नियंत्रण पूर्णपणे आहे, सर्व व्यवस्था चांगली आहे आणि व्यापारी पण त्यांना सहकार्य त्या पद्धतीनं करतात.
दुर्दैवाने तुम्ही मार्केट कमिटीचे संचालक झाला नाहीत. संचालक झाले असते तर काय बदल केला असता?
हो नाही, नक्कीच वाणी साहेब माझ्या डोक्यामध्ये आहेत ना चांगल्या कल्पना होत्या बऱ्यापैकी की आपल्या इथं एक पॅकिंग हाऊस पण आपलं चांगलं व्हायला पाहिजे होतं. आज कोथिंबिरीचं आपण संध्याकाळी जर मार्केट पाहिलं, पाऊस आल्यानंतर त्यांनी काय करायचं, माल कुठं न्यायचे? मार्केट कमिटी त्या निमित्ताने खरं तर निर्णय घेते. पुन्हा प्रोसेसिंग युनिटचं एक माझ्या डोक्यात होतं, टोमॅटो सॉस बनवणे किंवा हे ज्यावेळेस हे दोन नंबर तीन नंबरचे माल आहेत ते काही वेळास आपण पाहतोय जनावरांना टाकण्याची वेळ आलेली आहे आज. तर मग ते न होता जर ते प्रोसेस करून आपण मार्केटिंग त्याचं केलं असतं तर शेतकऱ्यांना नक्की त्या न्याय देता आला असता, दोन पैसे शेतकऱ्यांच्या पदरी पडले असते. हा एक माझ्या डोक्यात होता. आणि मार्केट कमिटीला माझं एका मतावरून जरी हुकलं असलं तरी ठीक आहे, नशीब आपलं त्यावेळेस नव्हतं किंवा देवाच्या मनात मला दुसरी कुठंतरी चांगल्या ठिकाणी न्यायचं असेल अशी एक मी पॉझिटिव्ह अप्रोच यातून घेतो. आणि ठीक आहे, पण लोकांनी मला भरभरून मतं दिली, जो झाला असेल ते माझं हां नेक्स्ट टाईम चला.
नेक्स्ट टाइम नक्की तुमचं होईल, काही अडचण नाही.
फक्त शेतकऱ्यांसाठी मला लढायचं होतं, शेतकऱ्यांना न्याय द्यायचं होतं, या हिशोबाने मी आलो होतो. ठीक आहे,
आता पावसाळ्यामध्ये टोमॅटोचे लिलाव उघड्यावर होतात.
बरोबर
शेतकऱ्यांना पावसामध्ये उभं राहून माल विकावा लागतो, व्यापाऱ्यांना सुद्धा उघड्यावर माल घ्यावा लागतो.
घ्यावा लागतो, बरोबर.
इथं मोठं शेडची गरज आहे. काय तुमची मागणी असेल?
शेडची नाही, शेड पाहिजे ॲक्च्युली. मार्केट कमिटीची एक ती शेड व्यवस्था पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांचे माल भिजणार नाही आणि भिजल्यानंतर मालाची जी क्वालिटी खराब होते ती खराब न होता शेतकऱ्यांना योग्य न्याय देता येईल. आणि मार्केट कमिटीने खरं तर त्या हिशोबाने पाऊल उचललं पाहिजे.
सभापती संजयराव काळे तुमचे मित्र आहेत, मग मागणी का करत नाही?
नाही नाही साहेब, त्या हिशोबाने त्यांची चालू आहे पदक्रांती चालू आहे. तुमच्या माध्यमातून मी त्यांना सांगू शकतो, साहेब शेतकऱ्यांसाठी खरं तर हा चांगला निर्णय राहील. भविष्यात तुम्ही शेतकऱ्यांना जर दोन्याचा प्रयत्न करतायत, खरं तर तुम्ही त्यावर खरे उतरलेले आहातच, परंतु अजून हे केल्यानंतर एक तुमच्याही कारकिर्दीला एक मानाचा तुरा या निमित्तानं लागेल. मी शेतकऱ्यांच्या वतीनं तुमच्याकडे तुमच्या माध्यमातून साहेबांकडे मागणी करतो की खरं तर हा निर्णय आपण घ्यावा लवकरात लवकर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.